नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये आपले यश अँड मॉम चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण इथे डाळ तांदूळ न भिजवता अगदी झटपट होणारा हॉटेलसारखा खमण ढोकळा अगदी काही वेळामध्येच आणि अगदी छोट्या मोठ्या सगळ्या टिप्स मी तुमच्याशी इथे शेअर करणार आहे. तुमचासुद्धा ढोकळा जाळीदार होत नाहीये किंवा अगदी तो कधी कधी लालसर उठतो, तर यासाठी खूप साऱ्या टिप्स शेअर करते. रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे 1 कप बेसन घेतलेला आहे आणि 3 चमचे रवा घेतलेला आहे. तो घेतलेला आहे बारीक रवा. शक्यतो करून इथे आपल्याला बारीक रवाच घ्यायचा आहे. हे दोन्ही जिन्नस आपल्याला छान चाळून घ्यायचे आहे चाळणीनं. जितकं छान आपण चाळून घेऊ तितकं आपला याच्यामध्ये गाठी गुठळ्या काही राहणार नाहीत किंवा कचरा राहणार नाही. अगदी छान इथे पीठ आपल्याला बनून तयार होईल आणि जितकं पीठ स्मूथ असेल तितकं आपलं हे बॅटरसुद्धा छान होणार आहे तयार. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला इथे 3 चमचे साखर घालायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं थोडंसं. इथे तुम्ही सैंधव नमकसुद्धा वापरू शकता. हिंग पाव चमचा घालायचा आहे. सोबतच आपल्याला त्याच्यामध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे. अगदी परफेक्ट प्रमाण आहे, त्यामुळे रेसिपी अगदी व्यवस्थित पहा. त्याच्यानंतर इथे मी सायट्रिक ॲसिड वापरलेला आहे 1 चमचा, जे की लिंबू सत्व असतं ते तुम्हाला शॉपमध्ये मिळून जाईल किंवा तुमच्याकडे लिंबू असेल तर लिंबूचा रस घालू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला बघा अर्धा कप पाणी घालायचं आहे आणि छान आपल्याला बॅटर हे वाटून घ्यायचं आहे. म्हणजे अगदी साखर विरघळेपर्यंत छान आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. आता इथे छान फिरवून घेतले, साखरसुद्धा छान विरघळलेली आहे. आता जे पीठ आपण चाळून घेतलं होतं ते एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये बघा जे आपण बनवून घेतलेलं हे मिश्रण होतं ते ओतून दिलेलं आहे. अगदी चमच्याच्या टोकावरती, म्हणजे पाव चमचासुद्धा नाही, थोडंसं कमीच आपल्याला इथे हळद याच्यामध्ये घालायची आहे. छान मिक्स करून घ्यायचं. आता इथे अर्धा कप पाणी घेतलेलं आहे मी. आता हे पाणी आपल्याला थोडं थोडं करून याच्यामध्ये घालायचं आहे. संपूर्ण अर्धा कप पाणी आपल्याला इथे लागणार आहे. आता आपल्याला हे सर्व बॅटर एकाच दिशेने छान फेटून घ्यायचं आहे. जितकं छान आपण फेटून घेऊ तितकी छान याच्यामध्ये हवा भरली जाईल आणि हे अगदी बॅटरची कन्सिस्टन्सी मी तुम्हाला दाखवते. अगदी मस्त इथे जाळीदार आपला ढोकळा तयार होण्यास मदत होईल. इथे बघू शकता संपूर्ण अर्धा कप पाणी थोडं थोडं करून घातलेलं आहे आणि बॅटर इथे बघू शकता अगदी छान कन्सिस्टन्सी दाखवलेली आहे तुम्हाला. इथे फ्लोईंग कन्सिस्टन्सीचं बॅटर आपलं इथे तयार झालेलं आहे. रिबन कन्सिस्टन्सी आपल्याला इथे ठेवायची नाही. अगदी छान या पद्धतीनं बॅटर तयार करून घेतलं. आता इथे मी तुम्ही कढई वगैरे ठेवू शकता, मी पाटीच ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये पाणी ओतलं आहे आणि एक ग्लास पाणी घालून बघा स्टँड ठेवलेला आहे. आणि आपल्याला हे छान पाणी गरम करून घ्यायचं आहे, उकळी काढून घ्यायची आहे पाण्याला आणि नंतर आपल्याला छान पुढची प्रोसेस करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आता आपल्याकडे केक टीन माझ्याकडे होता तो घेतलेला आहे. तुमच्याकडे कोणतंही भांडं असेल, मी कुकरचं वगैरे, तर ते तुम्ही घेऊ शकता, किंवा टोप असेल किंवा ताट असेल, असे असतात खोलगट ताट वगैरे, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही हे बॅटर ओतू शकता. तर खाली बघा केक टीनच्या भांड्याला मी इथे तेल लावून घेतलेलं आहे. बटर पेपर नसेल तरीही काही हरकत नाही, फक्त तेल लावलं तरीही चालेल. आता इथे छान या बॅटरमध्ये आपला रवासुद्धा छान फुललेला आहे, त्यामुळे 1 चमचा मी इथे पाणी टाकून घेतलं. त्याच्यानंतर छान मिक्स करून घेतल्यानंतर बघा त्याच्यामध्ये एक इनोची संपूर्ण पुडी टाकायची आहे. इनो का टाकायचा, कारण आपण इथे हळद वापरलेली आहे त्यामुळे इथे इनो वापरलेला आहे. जर तुम्ही हळद वापरली असेल तर तुम्ही इथे इनोच वापरा, इथे सोडा वगैरे वापरू नका. शक्यतो करून इथे इनोच वापरा, याच्यामुळे अजिबात लालसर उठत नाही. ढोकळा जो असतो तो अगदी छान पिवळसर मस्त उठतो आणि जाळीसुद्धा छान पडायला मदत होते. बघा आता हे सगळं संपूर्ण बॅटर आपल्याला हातानेच फेटून घ्यायचं आहे. इनो घातल्या घातल्या थोडंसं त्याच्यावरती पाणी टाकलं आणि नंतर हाताने फेटून घ्यायचं, म्हणजे हाताची जी आपल्या उष्णता असते त्याच्याने छान अगदी हलकं होतं पीठ आणि मस्त फ्लफी होऊन जातं. इथे बघू शकता संपूर्ण जे बॅटर होतं ते केक टीनमध्ये ओतून घेतलेलं आहे. इकडे पाणीसुद्धा गरम झालेलं आहे. लगेच आपल्याला बॅटर ओतल्या ओतल्या केक टीन थोडासा टॅप करून घ्यायचा आणि या उकळलेल्या पाण्यामध्ये आपल्याला हे केक टीन ठेवून घ्यायचं आहे. आता बघा इथे थोडंसं पाणी माझं जास्त होतं तर मी पाणी काढून टाकलं थोडंसं आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला इथे दाखवते. आता आपल्याला हा जो वाफवायचा आहे ढोकळा तर तो अगदी 15 मिनटं वाफवायचा आहे. बघा मीडियम फ्लेम तुम्हाला दाखवली, मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हा 15 मिनटं छान वाफवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर एक वेळा झाकण काढायचं आणि चेक करायचं आहे. तर इथे बघू शकता आपला ढोकळा छान वाफलेला आहे, पण थोडंसं सुरीला बघा चिकटते, म्हणजे काठाच्या साईडला अगदी किंचितसं चिकटत होतं आणि मध्ये जेव्हा चेक केलं तेव्हा थोडंसं चिटकतच होता. तर आता अजून एक 5 मिनटं मी हा ढोकळा छान वाफवून घेते आणि संपूर्ण इथे बघा 20 मिनटं झालेली आहेत. 20 मिनटानंतर परत एक वेळा मी झाकण काढून चेक करते. तर आता मी तुम्हाला दाखवते इथे अगदी छान असा आपला इथे ढोकळा वाफलेला आहे. जरासुद्धा इथे कुठे सुरीला चिटकत नाही. अगदी मध्ये सुद्धा मी तुम्हाला दाखवते, अगदी सुरी बघू शकता इथे क्लीन येते, म्हणजे आपला ढोकळा अगदी छान मस्त तयार झालेला आहे.
इथे आता टीन काढून सुद्धा घेतला, साईडनी सुद्धा मी तुम्हाला दाखवते. खूप मस्त अगदी सुटलेल्या आहेत कडा, अगदी काहीच गरज नाही आपल्याला इथे म्हणजे टॅप करायची वगैरे. अगदी सहज हातावरती जरी थोडंसं हे केलं, हलवून घेतलं तरीही बघू शकता पूर्ण संपूर्ण कडा मोकळ्या झालेल्या आहेत. म्हणजे अगदी मस्त हलका फुलका जाळीदार मऊ लुसलुशीत ढोकळा आपला इथे बनून तयार झालेला आहे. आता हा ढोकळा जेव्हा डिमोल्ड करतो त्यावेळी ताटवरती ठेवायचं, टीनवरती, आणि नंतर डिमोल्ड करायचा. या पद्धतीनं बघू शकता. आणि टीनला सुद्धा कुठेही बॅटर लागलेलं नाही, तुम्ही बघितलं. बटर पेपर नसेल तरीही काही हरकत नाही. अगदी तेल लावून सुद्धा बघा मस्त इथे छान जाळीदार ढोकळा आपला तयार झालेला आहे. हातावरती सुद्धा घेऊन दाखवला. आता आपण याला कट करून घेऊयात. तर या पद्धतीनं तुम्हाला जसं हवं तसं गोल असेल तर गोल कट करून घेऊ शकता. तुम्हाला जसं हवं तसं चौकोनी वाटत असेल करावं तर चौकोनी करून घेऊ शकता. इथे आता मी चौकोनीच करून घेणार आहे. साईडच्या ज्या कडा होत्या बघा त्या काढून घेतलेल्या आहेत. याचं काय करायचं ते मी तुम्हाला नंतर सांगते, ते यूज करायचं आहे आपल्याला कशामध्ये तरी. तर आता ते सुद्धा बघा साईडला काढून ठेवलं आणि जो मधलं होतं तर ते सगळं या पद्धतीनं कट करून घेतलेलं आहे ढोकळा. बघू शकता अगदी कमी वेळामध्ये झटपट होणारा हा मऊसूत लुसलुशीत ढोकळा इथे तयार झालेला आहे. कुठेही बघू शकता लालसर उठलेला नाही किंवा अगदी म्हणजे जाळीदार सुद्धा छान झालेला आहे, जाळीसुद्धा मस्त पडलेली आहे. तर आता इथे एक चटणी बनवून घेऊया. त्याच्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर घालायची, आलं घालायचं 1 ते 1.5 इंच, सोबतच 4 मिरच्या घातलेल्या आहेत, पाणी घातलेलं आहे, दही 1 चमचा घातलेला आहे. आणि आपल्याला इथे लागणार आहे ते म्हणजे जो ढोकळा आपण कट करून घेतला होता साईडला काढलेला तो ढोकळा घातलेला आहे. पाणी घालून छान मिक्सरमधून अशी या पद्धतीची बघा मस्त अशी चटणी वाटून घेतलेली आहे. तुम्हाला याच्यामध्ये थोडीशी साखर टाकावी वाटली तर 1 चमचा टाकू शकता. आता इथे थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं. चटणीला मीठ घातलं नव्हतं आपण, ते मीठ घालून घेतलं. आणि इथे चटणीसुद्धा आपली छान तयार झालेली आहे. अगदी मस्त हिरवीगार चटणी तयार आहे. आता याच्यावरती टाकण्यासाठी तडका तयार करूया ढोकळ्यावरती. तर तडका पॅनमध्ये तेल घातलंय 2 चमचे बघा, मोहरी घातली, त्याच्यानंतर कढीपत्ता घातला, मिरची कट करून घातली बघा, 3 ते 4 मिरच्या कट करून घातलेत, हिंग पावडर घातली पाव चमचा. त्याच्यानंतर आता गॅस बंद करायचा आहे आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये 1 कप किंवा अर्धा कप तुम्हाला जितपत हवं तितपत पाणी घालू शकता. आता पाणी घातल्याच्या नंतर आपल्याला इथे गॅस ऑन करायचा आहे. जेव्हा तेलामध्ये पाणी टाकतो त्यावेळी उडण्याची शक्यता असते, त्यामुळे गॅस बंद करूनच तुम्ही इथे पाणी टाका. आणि नंतर इथे आता बघू शकता इथे आपल्याला याच्यामध्ये साखरसुद्धा घालायची आहे. साखर इथे मी 1 चमचा घातलेली आहे. तुम्हाला जर 2 चमचे घालायचे असेल तर 2 चमचे साखर घाला. अगदी छान पाण्याला परत एक वेळा साखर विरघळेपर्यंत उकळी काढून घेतली. आणि हे जे पाणी आहे ना तर हे कोमट झाल्यानंतरच आपल्याला ढोकळ्यावरती घालायचं आहे. गरम गरम असताना घालू नका.
आता या पद्धतीनं बघा हा तडकासुद्धा जो करून घेतलेला होता आपण तो या ढोकळ्यावरती घालून घेतला. वरतून थोडीशी कोथिंबीर भुरभुरलेली आहे आणि इथे बघू शकता काय सुंदर ढोकळा आपला तयार झालेला आहे. खूप कमी वेळामध्ये अगदी हॉटेलचा सगळे सिक्रेट मी तुम्हाला याच्यामध्ये सांगितलेले आहेत, सेम हॉटेलच्या पद्धतीनं. कधी कधी काय होतं की हर एका हॉटेलची बनवण्याची पद्धत वेगळी असू शकतात. तर या पद्धतीनं बघा नक्की तुम्हीसुद्धा बनवून बघा, खूप सुंदर होतो ढोकळा. आता तुम्हाला इथे ना माझा केक टीन थोडासा मोठा होता तर त्याच्यामुळे ना तुम्ही बघितलंच अंदाज आलाच असेल तुम्हाला, त्याच्यामुळे इथे आपला ढोकळा ना पसरट झालेला आहे, रुंदीला तितकासा उंच झालेला नाही. पण इथे तुम्ही केक टीन जर छोटा वापरला तर नक्कीच तुमचं बॅटर जास्त असेल आणि रुंदीला सुद्धा तो जास्त मोठा होणार आहे. तर कसा वाटला आपला हा हॉटेल स्टाईल ढोकळा? आवडली असेल रेसिपी तर नक्की एक व्हिडिओला लाईक करा, रेसिपी जास्तीत जास्त तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये शेअर करा. अशाच साध्या सोप्या छान छान रेसिपी पाहण्यासाठी आपल्या यश अँड मॉम चॅनलला सबस्क्राईब करून त्याच्या पुढील बेल घंटी दाबा, म्हणजे माझे येणारे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत येईल. आशा करते आजची रेसिपी आवडली असेल आणि हो, आवडली असेल तर नक्की एक छानशी कमेंट करून सांगायला सुद्धा विसरू नका. जाता जाता चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. चला उद्या पुन्हा भेटू अशा छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.